नमस्कार, मी प्रांजली, Pranjal psychologyमध्ये आपले स्वागत आहे. नवरात्रीचा उत्सव फार जोमाने सुरू आहे. मी एक प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर असली तरीही आपण या नवरात्रीत आपला सायकोलॉजी हा विषय आणि लाईफ कोचिंग हा विषय थोडासा बाजूला ठेवून आपण नवरात्री उत्सव साजरा करायचं ठरवलं होतं. तर या नवरात्री उत्सवातील आज हे तिसरं पुष्प आहे, म्हणजेच आज नवरात्राचा तिसरा दिवस आहे. तर नवरात्राच्या आपण वेगवेगळ्या दिवसांची वेगवेगळे रूपं बघतो. तर यातच आपण नवरात्रीचे महत्त्व, 9 दिवस 9 रूपे या गोष्टींचा अभ्यास आपण करणार आहोत, याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर आज नवरात्रीचा तिसरा दिवस आणि नवरात्रीचा तिसरा दिवस जो आहे त्याला एक वेगळं आध्यात्मिक आणि सांस्कृतिक त्याचं एक वेगळं महत्त्व आहे. तर आजचा हा तिसरा दिवस आपण चंद्रघंटे मातेच्या नावाने साजरा करतो. परत मी सांगते, चंद्रघंटा नावाच्या मातेने आपण हा आज तिसरा दिवस साजरा करतो. आज आपण चंद्रघंटा मातेची पूजा करतो. कोण आहे ही चंद्रघंटा पूजा, कशी दिसते? तर ही अशी देवी आहे की ज्या देवीच्या कपाळावर चंद्राकार आहे, म्हणजेच तो घंटेसारखा दिसतो आणि म्हणूनच त्याला चंद्रघंटा माता असं म्हटलं जातं. चंद्रघंटा मातेच्या ना 10 हात आहे आणि या 10 हातांमध्ये वेगवेगळी शस्त्र आहे. मातेचा चेहरा अत्यंत तेजस्वी आहे आणि या मातेचं एक वेगळं महत्त्व आहे, एक वेगळी एनर्जी आपल्याला मिळते. जसं की ही माता जी चंद्रघंटा माता आहे ही सिंहावर आरूढ आहे. 10 हातात 10 वेगवेगळी शस्त्र आणि सिंहावर आरूढ असलेली ही चंद्रघंटा माते अत्यंत तेजस्वी आणि प्रभावी आणि त्याचप्रमाणे शांततेचे सुद्धा प्रतीक आहे. आता आपण जाणून घेऊया या चंद्रघंटा मातेचं महत्त्व आणि उपासना कशी करावी. रोजच्या प्रमाणे जसं नवरात्रीच्या पहिल्या आणि दुसऱ्या दिवशी आपण बघितलं त्याचप्रमाणे तिसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठावे, स्नान करावे, देवीला स्वच्छ वस्त्र अर्पण करावे आणि फूल, सुगंधी फूल, आजच्या दिवशी आपण देवीला सुगंधी फूल, नैवेद्य, गोड नैवेद्य, सुगंधी पदार्थ, सुगंधी वस्तू ह्या देवीला भेट म्हणून द्याव्यात. भक्तांना धैर्य आणि आत्मविश्वास देण्याचं काम ही चंद्रघंटा माता करते. त्यामुळे या मातेचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. असे मानले जाते की चंद्रघंटा मातेची कृपा ज्यावर होते त्याच्या आयुष्यात खूप सुख समृद्धी येते आणि त्याची संकटे कायमची दूर होतात.
आपल्याला चंद्रघंटेची मातेची पूजा केल्यावर जो आपण नेहमीप्रमाणे जप करत असतो, जसं आपण पहिल्या आणि दुसऱ्या दिवशी ज्या मातेचा जप केला होता त्याचप्रमाणे आजसुद्धा आपल्याला चंद्रघंटा मातेचा जप करायचा आहे. मग चंद्रघंटा मातेचा मंत्र काय आहे, तर आपण मंत्र ऐकूया. ओम देवी चंद्रघंटा ए नमा. मी पुन्हा जप म्हणते, ओम देवी चंद्रघंटा ए नमा, ओम देवी चंद्रघंटा ए नमा. या देवीचा हा जप, हा मंत्र, या मंत्राचा जप तुम्ही जेवढे वेळ शक्य होत असेल तेवढ्या वेळेस आज करा. तिसरा दिवस आपल्याला आपल्या जीवनात जी काही भीती निर्माण झालेली आहे, जी काही संकटं आलेली आहे, त्याच्याशी लढण्याची शक्ती आपल्याला देते. तर आजच्या दिवशी चंद्रघंटेची मातेची मनोभावे पूजा करा. माता तुम्हाला नक्कीच आशीर्वाद देईल आणि आपल्या आयुष्यातील दुःख, भीती, संकटं कायमची माता नष्ट करेल आणि आपल्यावर तिची कृपा अशीच राहू देत अशी मी चंद्रघंटा मातेच्या चरणी विनंती करते, तिला नम्र प्रणाम करते. तर आज आपला असा तिसरा दिवस होता. जर प्रांजल सायकोलॉजी या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल आणि तुम्हाला ही माहिती आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तुर्तास उद्या भेटूया आपल्या पुढच्या पुष्पाबद्दल, म्हणजेच नवरात्रीचा चौथ्या दिवसाबद्दल. तोपर्यंत मी आपली रजा घेते. धन्यवाद.